रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसनं रश्मी बर्वे यांना उमेदवार घोषित केले. जिल्हा परिषदेचा अनुभव आणि ग्रामीण राजकारणात संपर्क याचा आपल्याला या निवडणुकीत नक्कीच फायदा होईल असा विश्वास बर्वे यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
मोठं तगडं असं आव्हान राहणार आहे, काय सांगाल?
आव्हान नक्कीच राहील.
जात प्रमाणपत्रावरून तुमच्या उमेदवारीच्या पूर्वीच म्हणजे एक प्रश्न उपस्थित केले होते, विरोधकांनी कोंडीत करण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला होता. जात प्रमाणपत्राचा प्रश्न अजूनही आहे, काय सांगाल त्याच्यावर, तुमचं काय स्पष्टीकरण आहे, अजून या अडचणींना कसं समोर जाणार?
न्यायदेवतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. न्यायदेवतेने आपला निर्णय सुनावलेला आहे. आपण सगळ्यांनी वृत्तपत्रांच्या माध्यमातून, टीव्ही माध्यमांच्या माध्यमातून आपण बघितलेला आहे. हा एक षडयंत्र आहे. अध्यक्षपदी असताना असल्या कुठल्याही प्रकारचे एक जात प्रमाण अवैध आहे असा कुठेही मुद्दा आलेला नाही. नेमकं महाविकास आघाडीच्या सरकारने जेव्हा रश्मी बर्वेचं नाव जेव्हा समोर आलं लोकसभेसाठी तेव्हा नेमका हा मुद्दा समोर येत आहे. तर यामध्ये विचार करण्यासारखा बाबा हेतू परस्पर आहे आणि यामध्ये कोर्टाने आपला निर्णय दिलेला आहे, त्यावर आम्ही
अशी उमेदवारी त्यांना रामटेकमधून जाहीर झाली आहे आणि स्त्री शक्तीची ताकद आम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चित दाखवून देऊ असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.